johar. माझं नाव आहे ॲडव्होकेट अश्विन नारायण दळवी. मी राहतो शिगाव, गोठणपाडा, तालुका जिल्हा पालघर. माझं शिक्षण सोनोपंत दांडेकर कॉलेजला BA झालेलं आहे. त्यानंतर मी गव्हर्मेंट लॉ कॉलेज चर्चगेटला LLBचे शिक्षण पूर्ण केलं. त्याच्यानंतर 2012पासून मी पालघर कोर्टामध्ये प्रॅक्टिस करण्यास सुरुवात केली. त्यानंतर मी क्रिमिनल, सिव्हिल आणि RTS केसेसमध्ये माझी 2012पासून प्रॅक्टिस चालू आहे. आता पालघर कोर्टामध्ये प्रॅक्टिस करता करता मी डहाणू कोर्ट, जव्हार कोर्ट आणि वाडा कोर्ट, त्याचबरोबर वाडा प्रांत आणि डहाणू प्रांतमध्ये प्रॅक्टिस करतो. आता ह्या केसेस प्रॅक्टिस करताना मला आदिवासी समाजाबद्दल बऱ्याचशा केसेस येतात. त्यामध्ये धवलेरीबद्दल आज धवलेरी आपल्या माझ्या घरी आलेले आहेत, त्याबद्दल चला आपण जाणून घेऊया, त्यांच्याशी संवाद करूया. आता आपल्याकडे वनईमधून धवलेरी आलेले आहेत, त्यांच्याशी आपण आता संवाद करणार आहे. तर आया, तुम्ही वनईमधून आले आहात ना?
आम्ही वनईचे आहे.
तुमचं नाव
माझा रेशमी रेशमी गोविंद गडग.
आणि
तिचा
माझा ताई काले घाटाळ.
तर आतापर्यंत तुम्ही कोणीच लग्न लावली
आमदा नाही लग्नाचा अजून विडी दिला हा.
नाही? म्हणजे सगळे तुम्ही जिथून सुरुवात केली तिथून तुम्ही कोणीच लग्न लावली?
हा. गेली झाली तर 10 का 15 लग्न गेली.
हां,
हम्म.
हां, औंदा नाही अजून.
अशी सगळीच कोणीच लग्न झाली?
झाली ती आता 4-5 वर्षा का 6 वर्षा झाली आम्ही.
घालवला घालवला जाधेल तावसे.
तर घलवडला जाधील लगीन लावाया, कसबाडला लगीन लावा जाधेल आम्ही. तर विडं घेऊन येत ना, तर मग 2 दिवस द्या आधीच तो विडा देऊन जाते.
दूर दूर जाऊ.
तारखेवर नांगल्याशिवाय मला विडा घेत नाही. दौरीला केस लाग, दौरीला केस लाग, तुऱ्याला केस लाग, तर त्याच्या वेळा घेऊन तर दोन डबल विडं नाही घ्यायचं एक एक तारखेचं. तर इतर इतर आता त्याच्या मांडवर राहिलं तर आता याचा बाशिंग राहिलं तेव्हा विडा घ्यायचा, नाही तर नाही विडा घ्यायचा.
तर तुम्हाला तो विडा कोणीक दिवसाच्या दिज?
आम्हाला केव्हा पण विडा दिज.
पण 3 दिस लगीन.
3 दिवस लगीन.
3 दिवसासाठी तुम्हाला जायला लागेल का?
हां, जा लाग. मांडवाचे दिस जायचा तर बीजे दिस बाशिंग ना बीजे दी बाशिंगा सुटत, तर 3 दिवस होत.
तर तुम्ही 3 दिवस लगीन जथा असं तथंच राहत काय?
तसंच राहायचा, खाया पिया तथंच, अंगला बांगला कपडे बपडे आम्ही तथंच घेऊन जाऊ, बाहेर नाही जात.
तथच रहू तथच.
लगीन बगीन सरला काय मग आपल्याला वाटवा दिज काही दोन दिडक्या असं त्या दिजत का मग तुरे सुटलं ना का आम्ही धवलेऱ्या सुटलो लगीन लावा जाऊ तर.
तुरे हो जात एखादा, पण आम्हाला नवरी गेल्याशिवाय आमच्या नाही सुट्टी होय.
शिऱ्या चढवायच्या, शिऱ्या डेवराच्या, तर आम्हाला टाईम लागत.
मग 3 दिवसात तुम्हाला ती सगळी रीत करायला लागेल.
सगळी रीत करायची.
लागत.
हां.
मग रीत त्याच्यात काय काय असं 3 दिवसात?
काय काही नाही त्याचा आता लगीन लावाया तर आता आम्हाला फार टाईम लागत. धनतरी कणसरी असा गंगेचा पाणी आणायचा, गावत्रीचा शेण आणायचा, सारवण करायचा, पिरवण करायचा, मग लेऱ्यांना दारी नेऊन टाकायचा.
काय का.
मग त्याला कणकी पिठा वाहरवायची सवासणी पाय, त्या मा कणा भरायचा, त्याच्यावर मग चंदनाचा पाट ठेवायचा, त्याच्यावर मग रोकडं दाम ठेवायचं, त्याच्यावर मग बाला उभी करायची.
मग रोकडं दाम. मग
मग घडी लावायची नाही तर धनतरी कणसरी अशी सटाई माऊली बरभा गावचा वाघोबा.
सगळ्या रीत.
हा हा, एक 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 मा हिरवा नारायण बहरम झॉटिंग असं देव आम्हाला वाहरा लागत.
हो सगळे मला.
चंदर सूर्या चांद सूर्या ढगेसर मगेसर असं वावदी वारा. आता चंदन सूर्या चांद सूर्या सगळं होतड वाहरायचं. सहादेव महादेव असं देव वाहरायचं. तेव्हा लगीन लावा.
आता 3 दिवसात फक्त तुम्ही लगीनच लावायचं काम नाही करत, तुमच्या जोडीला सवासीन पण असं काय?
तर सगळाच रीत.
असं सुवासनी.
सवासणी दोघी ना धवलेल्या दोघी. आम्ही उमराला जाती तर उमराला जायचा, देव करत आपले लोक देव खेळवत. जसा देव वारी हिरव्याची नारायणाची येत तशी आम्ही गाणं बोलू. हिरव्याचा गाणं बोलायचा आपल्याला. मग ते वारकरी वारा घेत.
हम्म.
हां, मग ते
म्हणजे देव खेळवत तथं पण तुम्ही असाल,
गाणं सांगा.
तसं आम्ही रहू ना गाणं सांगा.
तथं तुम्ही गाणं सांगा.
तर आता याला फार गाणं लागल काय तर आता ये भगत बसतील ना तर साहनाचा गाणं सांगायचा, साहनाचा गाणं सांगायचा, गंगेचा पाणी आणायचा, गावातलीचा शेण आणायचा, त्या सारवण करायचा, पिरवण करायचा, नारेल आणायचं, आता पीठ आणायचा, केली आणायची, फुलं आणायची, नागलीची पानं आणायची. तर तसं मग साहान भरायचा, हिरोबा देवाचं नाव घ्यायचा, नारायण बहरम झॉटिंग असं खालचं वरचं देवाची नावं घ्यायची.
बरोबर.
मग तिला वारी येत. मग ते आपण गाणं सांगायचा.
भक्तांना वाहरायचा
हां.
आता तुम्ही सवासीन त्या गावच्याच असत का तुमच्या बरोबर येत?
सुवासनीला.
आमची बरोबरच्या नाही, आम्ही तर पाठोपाठ धवलेल्या जाऊ तिथे
नाही, तिथेच गावचे असत.
त्या गावच्याच असत ना?
गावच्याच राहत. आता तुम्ही आता इकडं शिंगवाच्या तर शिंगवाच्या, वनच्या तर वनैलाच, गावण्याच्या तर गावण्यालाच, अशा गावातल्याच राहत त्या.
तर आम्ही काय सांगा, आता तुम्ही लगीन लावा जात तर तिथं चौक कोण लिहत?
हे हे. चौक तर सुवासनीच लिहत ते.
हम्म. हम्म.
तर सुवासनी लिहा घाबरत, मग ते घरवालच आणत हवं का सुवासनीच वारत चौखेरे तर कोणाला माहीत.
तर आता चौखेरे येत.
चौखेरे येत.
तर चौखेरे जर चौक लिहायला लागलं तर तुमच्यासोबत त्या गाणं मग कसे काय सवासीन शिकतील?
नाही आमच्या सांगते तर पहले दिस आता शनिवारी मांडव राहिलं ना रविवारी लग्न राहिला ना तर आता चौखेरे तर केव्हाच चौक लिहून जात. 2000 घेत का 3000 घेत हवं ना बीजा पालगटीचा कोंबडा नारेल ते चौखेरे घेऊन जात हवं.
सगळा ते पाहिजे ते.
हां ना त्या आता सवासणी लिहत ना तर मग ती सवासणीलाच सगळा रह. तर आता ते घरमालकापाशी ना ते सवासणीपाशी मेलो पाहत हवा ना तेव्हा ते काय तुम्हीच करायचा सवासणीला घरमालकानंच सांगा पाहिजे का तुम्ही एवढं चौखेऱ्याला पैसे देऊ त्यातून तुम्हीच पैसे घ्या ना तुम्हीच चौक लिहा ना पाणी बाणी आणा.
अरे हा ना त्या करा लाग तर तोड कोठ
हं.
तर आपला ते तुमच्या धवलेरी, आता धवलेरी जे तुम्ही शिकल्या
करत
हां.
तर तुम्ही कशा शिकल्यात?
कशा शिकल्या? माझा बास बघत होता, माझ्यास धवलेरी नव्हती असा याची आस धवलेरी नव्हती त्याच्यात मरून गेली. तर आता आम्ही शिकलो तर आता आमच्या बरोबर कोणीतरी आता मी बिजीमा हारी हारी घेन लगीन लावा.
तर पहिल्या तुम्ही सवासीन हव्यात ना?
हां पहिल्या सवासनी तर आम्हीच नेऊ.
ते मग थोडाफार ऐकून ऐकून
पहिल्या तुम्ही चौकले असतील ना?
चौका सलाती ही आणायची सलाती ना घा भात कांडायचा त्या चाऊल काढायचं ते धान्यात भिजत करायचं सकाळचे उखला ढापटायचा ना पेल्यात बीजे दिस मांडवाचे दिस मा लिहायचा चौक लिहायचा घोडा पिढा हवा तोडा गधेडा कुत्रा सगळा तोडा ते दिस करायचा मांडवाचे दिसूच.
घेतला
हां मग झाकून ठेवायचा तर भगत आल्याशिवाय उघडत नाही.
मग झाकून ठेवायचा चूक
पला हिरवा येई मग नारायण बहरम झोटिंग अशा फुलावत झेलावत रेखापत अशा नारी येत धारापत ना त्या.
मी काय सांगा, आता धवलेरी आपल्या तयार होण्यासाठी म्हणजे सवासीन तर बाईच पाहिजे ना, तर ती तयार होल ना.
हं. हां. बाईच पाहिजे तयार होय.
म्हणजे धवलेऱ्या गाण्या सांगत आणि मग सवासीन त्या चौक काढता काढता शिकत,
शिकत.
शिकत.
बरोबर ना?
ते आम्ही गाणं सांगू ना तर ते ऐकत ना मग ती एखाद बेस राहिली ती गाणं सांगून लागल.
हां. आया मी काय सांगा, तर आता चौक काढा तर चौखेरा ये, तर मग तुमचा जे गाणं आहे ते कोण शिकल मग?
हं. ये. तर आता घरवाल्यानं सांगा पाहिजे सवासनी हो तुम्हीच विडा घ्या ना तुम्हीच चौक लिहा चौखेरा नाही वाहरायचा
हां हां,
तेव्हा
असा तेव्हा त्या मा सवासनी शिकतील.
बीजी शिकल
बरोबर
हां मग त्या धवलेल्या शिकतील.
सुवासीन हवा ना धवले रे हवा ते असा
बरोबर
हां तर घरवाल्यानंच नाही चौखेरा करायचा सवासनी पाच सगळा करवायचा चौखेऱ्याला पैसे द्यायचं तसं सवासनीलाच द्यायचं ना तिलाच करा सांगायचा मग त्या शिकत जातील.
दियाच
नाही तर बाभन वाहरत लगीन लावा तर कोठचा त्या सवासण्या ऐकतील ना
बरोबर बरोबर.
नाही ऐकत.
असा.
म्हणजे आता या सगळा शिकण्यासाठी सवासीन चौक काढायला आणलेच पाहिजे.
हम्म. आणलीच पाहिजे, सवासणीच पाहिजेत, त्याच्या हाताने चव काढायला पाहिजे.
बरोबर. आणि तिच्या हातूनच चौक काढला पाहिजे.
तै तिला सगळा
सुवासीन नाही राहील तर कसा जमल?
नाही, सवासीन तर पाहिजेच.
बरोबर आहे.
सवासणी चौखेरा नसला तर चालेल, पण सवासणीला सगळा फार कामास त्याला हळद कालवायची, हळद लावायची, हळद कुटायची, सगळा त्याला फार सवासणीला काम. पण म्हणजे तीन घरवाल्यांनी सांगायचं का तुम्हीच पैसे घ्या बामणाची उंच ना, तुम्हीच सगळा चौक लिहायचा. तर आम्ही पहिल्या वाढत होतो तर आम्हीच चौक लिहू.
बरोबर आहे.
हं, क्लार भात काढायचा, चाऊल काढायचं, ते ढापटायचं, त्याचा पीठ काढायचा ना चौक लिहायचा. ही सलाती करून त्या खाल तर
तर नवीन धवलेरे तयार झाले तर आपली रीत पुढे चालेल.
रीत पुढे चालेल,
बरोबर ना?
चालेल, नाही तर कोठाची चालेल.
नाही तर ते नाही चालेल.
ताया इतर ह्याच्यामध्ये समाजामध्ये लग्न लावत तेव्हा पोथी पुस्तका घेऊन ते जात आणि लग्न लावत.
नाही आम्ही तर
तर तुम्ही कशी काय एक म्हणजे गाणं आपला आहे त्या शिकले?
आमचा नाही लिहेल आम्ही तर तोंडपाठ आमचा हदेल.
म्हणजे तुम्ही लिहेल आहे का कसा काय?
असं आम्ही भगत लोक गाणी सांगत त्या आपू ऐकून घ्यायचा, देवाचा बेवाचा सगळा आपू देवाचा ऐकून घ्यायचा.
बरोबर.
त्या आपण मग गाणं सांगायच्या, घडी चढवायची, डेवरायची असा.
परथा कसा की अभ्यास करत
बरोबर.
हं, आमच्या तोंडपाठ
तसा मोहीन तोंडा तोंडपाठ अभ्यास.
म्हणजे तुम्ही तोंडपाठ केलेला आहे.
तोंडपाठ करेल.
हा.
आम्हा पाय पोथी नाही का कागद नाही का पागद नाही, काही नाही, आमची सवतानच आम्ही.
मग हे केव्हा शिकले तुम्ही?
आता झाले आम्हाला 10 वर्षा झाली. हां, तथा डोकऱ्या झालो, तथा तर कामा नाही होत आम्हाला.
बरोबर.
तर जुनी माणसां गवसत येत विडा घ्या लाग का तुम्ही तुम्हाला लग्न लावता येता ते तुमच्या दाराशी आम्ही येऊ तर जायात लाग.
बरोबर.
हां,
म्हणजे पूर्वी तुम्ही सवाशींची काम करायचा तेव्हा तुम्ही शिकले ना?
पहिली सवासणीची कामं केली, मग ते घरवालं गेले, मग आम्हाला विधवा झालो, मग आमची कामं अशी आम्ही घेतली.
बरोबर. बरोबर आहे.
हां,
आया तुम्हाला लग्नाचा विडा दिज तर कोडक पैसे दिज?
पैसे दोघांनी नवरी तर 400 रुपये घेऊ, 200 200 नवऱ्याचं 200 ना ठंडा बंडा पिया काही असं 50 रुपये असं दिजत.
हां, म्हणजे नवरीचं 200 आणि नवऱ्याचं 200. हां, आणि
हां,
ना मग लगीन लावा.
लगीनला नवरी उभी केली ना का मग आम्हाला त्याचे आंदूळ धरा ना, तर आंदुरीत आम्ही नागलीचा पान सोपारी पैसे असं आम्ही 500 रुपये जोडप्याला 500 रुपये घेऊ लगीन लावा जोडप्याला ना.
एका जोडप्याला.
ते करीना करेल ना ते मग शेवटला दिजत ते. हां, तर नवरा असला तर 3000 ना नवरी असलं तर 2000, म्हणजे दोघांचं 5000.
ते कोडक दिज? 5000 जे.
हा, तर 3 दिवस दोघी जणी जाऊ,
जोडपेत रहत
3 दिवस लागत.
3 दिवस लागत.
बरोबर आहे.
हां, 3 दिवस लागत तर 6 दिवस
आता तुमच्या घरात कोण कोण आहे?
सुनस एकलीच आहे ना, पोर तर मरून जातील ना, माझा घरवाला हा नाही ना, आम्ही दोघीच सुनशी तर तिघा पोरा हा, तर ते दोघा शालीच जात ना, बारका आहे तर घरात बालवाडीत जाय, तर त्याला होती नांग ना घराचा भांडा पाणी हो कर ना.
हां,
मी तर काय डोकरी माणूस काम घरात करत कर नाही हो करत, ते कपडे धुवायचे काय करायचं तर ती कर ना, मग वाडी बाडीत कामाला जाय तर 2 दिवस 3 दिवस भर ना काही मला मिळत त्याला दे, असा करून ना घरात संसार
घर चालव.
ते घरात भागवत.
भागवून जशी.
बरोबर.
हां, असा करून ना आम्ही करू ना.
ठीक.
कामालाच नाही, पहिली तर कामा केली पण आता नाही कामा होत ना. तशी विड दे आहेत विडा कोणाचे लगीन रहल तय, तर आता काय सकाळीच लग्ना लावत ना, सांजचे लगेच सोडून टाकत. आता पठारी रीत केली असा रे काय हो तुम्ही रीतीचा काय तुमचा देना घेना घ्या, पण आमची गाय आहे तर आम्हाला आजच बाशिंगा सोडायची, आता त्याची मर्जी, आपलं नाही. आता लगेच लग्न नाही तर पहिले तर 3 दिवसाला बाशिंगा सोडत.
बरोबर.
हां, तर आता 3 दिवस राहत लाग, आपण विडा खाला विड पडलो ना, हा 3 दिवस आपल्याला राहत लाग.
तर आपण बघितलं की धवलेऱ्यासोबत आपण चर्चा केलेली आहे. तर आदिवासी समाजामध्ये धवलेरी किती महत्त्वाची आहे. आदिवासी समाजामध्ये लग्न लावताना धवलेरी 3 दिवसापूर्वीच लग्न लावण्यासाठी तिथे जाते आणि 3 दिवसामध्ये त्या त्यांच्या चालीरीती, आदिवासींच्या ज्या चालीरीती आहेत त्या चालीरीती पूर्ण करत असते. म्हणजे त्याच्यामध्ये चौक काढताना सवासीनसुद्धा धवलेऱ्यांकडून नवीन गाणं शिकत असते. मग ती सवासीन पुढे धवलेऱ्यामध्ये त्यांचं गाणं घेत असते. त्याच्यामध्ये ज्या इतर चालीरीती आहेत त्या पूर्ण केल्या जातात. मग आता धवलेऱ्यांची जी आपली सामाजिक व्यवस्था आहे ती त्याच्यामध्ये धवलेरीसुद्धा हा एक घटक आहे आणि त्याच्यामध्ये धवलेऱ्यांचे जे कुटुंब आहे ते या सगळ्या व्यवस्थेवर, आपल्या आदिवासींच्या ज्या लग्न व्यवस्थेवर सुद्धा अवलंबून असते. मग आपण ज्या सुशिक्षित इतर समाजाच्या ज्या चालीरीती घेत चाललेल्या आहेत त्याच्यामध्ये आपल्या समाजाच्या ज्या चालीरीती आहेत त्या समाजाच्या चालीरीतीवर कशा प्रकारे परिणाम होतो हे सुद्धा बघणं खूप गरजेचं आहे. म्हणून प्रत्येकाने लग्न करताना, आदिवासी समाजामध्ये लग्न करताना धवलेरी बोलवलेच पाहिजे आणि धवलेऱ्याकडून लग्न लावून घेतलं पाहिजे. म्हणजे तसंच धवलेरींचा जो कायदा आहे तो प्रत्येकाने आपल्या गावामध्ये जो लग्नाचा कायदा असतो, सोयींचा कायदा असतो, साखरपुड्याचा जो कायदा असतो, त्याच्यानंतर काठ्याचा कायदा असतो, गावाईचा कायदा असतो, याच्यामध्ये धवलेऱ्यांची जी तरतूद आहे त्याची पुनर्स्थापित केली पाहिजे. म्हणजे आपण धवलेऱ्यांचा जो कायदा बऱ्याच जणांनी कमी केलेला आहे किंवा काही लोक धवलेरेला न बोलवता इतरांकडून लग्न लावले जातं, ते आपण त्यासाठी खास तरतूद करून कंपल्सरी केलं पाहिजे, म्हणजे धवलेऱ्यांकडून लग्न लावून घेतलं पाहिजे. बऱ्याचशा मी आदिवासी समाजाच्या केसेसचा अभ्यास केलेला आहे आणि अशा घटना माझ्यासमोर आलेल्या आहेत. त्याच्यामध्ये सुद्धा असं माननीय मुंबई न्यायालयाच्या किंवा सुप्रीम कोर्टाचे असे जे न्यायनिर्णय आहेत त्याच्यामध्ये मी असं बघितलेलं आहे की जे आदिवासीचे कस्टम्स आहेत, रूढी प्रथा परंपरा, ते सातत्यपूर्ण असले पाहिजे, त्याच्यामध्ये कंटिन्युटी असली पाहिजे, तर त्याचा फायदा आदिवासी समाजाला होणार आहे. तसं भारतीय संविधानामध्ये तुम्ही जर बघितलं तर अनुच्छेद आर्टिकल 13(3) क मध्ये कस्टमरी लॉची तरतूद आहे. म्हणून प्रत्येकाने आपले जेव्हा आपण गावदेव करतो त्या गावदेवानंतर आपण आपल्या आदिवासीमध्ये लग्नाची सुरुवात करतात, तर त्याच्यानंतर धवलेरीचा कायदा घेणं खूप गरजेचं आहे. म्हणून आपल्या समाजाची, आदिवासी समाजाची जर आपल्याला चालीरीती, रूढी, प्रथा, परंपरा जर टिकवायची असेल तर आपल्यालाच पुढाकार घ्यावा लागणार आहे. म्हणून जे जे शिकलेले आहेत, डॉक्टर, वकील, इंजिनियर, हे सगळे आपल्या समाजात, आदिवासी समाजामध्ये शिकलेले, यांनी पुढाकार घेणं खूप गरजेचं आहे. त्यांनी आपल्या कुटुंबामध्ये, आपल्या समाजामध्ये, आपल्या परिसरामध्ये कोणाचं लग्न होत असेल तर त्यांना हा संदेश देणे खूप गरजेचे आहे की तुम्ही धवलेऱ्याकडून लग्न लावून घ्या. आज जर आपण धवलेऱ्याकडून जर लग्न लावलं तर आपली पुढची पिढी आपला आदर्श घेऊन आपले ज्या चालीरीती आहेत त्याच्यामध्ये सातत्यपूर्ण राहणार आहे, त्या टिकणार आहे. म्हणून मी सर्वांना आवाहन करतो आणि सर्वांना माझी विनंती आहे की प्रत्येकाने आपलं आदिवासी समाजामध्ये लग्न लावताना धवलेऱ्यांना तुम्ही आवर्जून बोलवलं पाहिजे, त्यांना विडा द्या, त्यांना बोलवा आणि त्यांच्याकडूनच लग्न लावून घ्या. एवढं बोलून मी संपवतो. जोहार.
जोहार अश्विन, जोहार आया.
जोहार, जोहार.
तर खूप खूप आभार, धन्यवाद की आज अश्विन तू आयांसोबत संवाद साधला. आणि अश्विनसाठी सांगायला गेले तर अश्विनला आम्ही सर्व ओळखतो. अश्विन वकील आहे आणि वकिलाच्या माध्यमातून आम्ही अश्विनच्या माध्यमातून बरीच अशी लग्न धवलेरीच्या हातून लावली. जसे की कोर्ट मॅरेज असतात, तर कोर्ट मॅरेजमध्ये जेव्हा मुला मुलीला म्हणजे जसं वाटते की एखादं लव्ह मॅरेज आहे किंवा परिस्थिती त्याची नाही मिळत, तर कसं काय लग्न लावता येईल, मग त्यावर पण अश्विनने बरीचशी कामं केलेली आहे. आणि वाघोबाच्या खिंडीमध्ये जसं देवळामध्ये लग्न लागतात तसं आम्ही आदिवासीमध्ये काय करू शकतो, तर आम्ही वाघोबाच्या खिंडीमध्ये जाऊन लग्न लावले अश्विनच्या माध्यमातून. जसं अश्विनकडे केसेस येत होते तर आम्ही त्या माध्यमातून धवलेरीच्या हातून वाघोबाच्या खिंडीमध्ये लग्न लावलेले आहेत आणि अशी बरीचशी कामं अश्विन समाजाच्या माध्यमातून करत असतो. आणि आज जे आम्ही अभियान चालवलेलं आहे, आदिवासी सवासीन धवलेरी पंच व्यवस्था बचाव अभियान, आणि ह्या अभियानामध्ये आज अश्विनने जे धवलेरीसोबत संवाद साधला आणि त्या संवादच्या माध्यमातून तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे की आपली संस्कृती किती महत्त्वाची आहे आणि आपण ती का टिकवली पाहिजे. आणि हे एक वकील आज सांगत आहे. तर समाज बांधवांना विनंती आहे की खरोखर आपण आपल्या संस्कृतीचा अभ्यास केला पाहिजे. शिक्षित लोकांनी, सुशिक्षित लोकांनी खरं तर अभ्यास केला पाहिजे की आपण काय केलं पाहिजे, कारण का सुशिक्षित लोकांच्या हातून ही संस्कृती कुठेतरी संपत चाललेली आहे. आणि आज ह्या अभियानाचे भाग अश्विन दळवी साहेब होते आणि ॲडव्होकेट अश्विन दळवी साहेबांना, सरांना खूप खूप आभार. Thank you very much का तुम्ही या अभियानाचा भाग झाला.
johar.
johar johar.